नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण जाधव आणि आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मार्ट शेतीमध्ये आपलं स्वागत करत आहे. आता पावसाळा लागलेला आहे मित्रांनो आणि आपली जी बाग आहे ही बाग क्लीन करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी आपण नवीन यंत्राचा अवलंब केलेला आहे. म्हणजे हे पहा, मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपली खाली जे आहे ते आपण ह्या प्रकारे क्लीन करत असतो. खाली ज्या पाऊस पडल्यामुळं गवत जास्त आलेलं आहे आणि त्यामुळं आपण ह्या मशीनद्वारे जे आहे ते क्लीन करण्याचं काम चालू केलेलं आहे.